नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आज त्याग, समर्पण आणि कर्तव्य भावनेची शिकवणूक देणारा दिवस, अर्थातच ईद उल अदा म्हणजेच बकरी ईद. या पवित्र सणाच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना माझं कोकणकडून हार्दिक शुभेच्छा. आता पाहणार आहोत आजच्या हेडलाईन्स. राजापूर तालुका आपत्ती व्यवस्थापनाची बैठक संपन्न. रत्नागिरी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी केली दरड कोसळलेल्या अनुस्कुरा घाटाची पाहणी, तर संबंधित यंत्रणांना दिल्या सूचना. लांजा शहरातील अनेक कामे प्रलंबित, नागरिकांना नाहक त्रास, 3 दिवसात कामे पूर्ण करा, आमदार राजन साळवी यांचा ठेकेदाराला सूचना. 61 कर्मचाऱ्यांना तडकाफडकी काढून टाकले. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा प्रकार, तर अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी परस्पर घेतला निर्णय. आणि वेरवली बेर्डेवाडी धबधब्यात बुडून तरुणाचा मृत्यू, तरुण राजापूरमधील कळसवली येथील रहिवासी. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह आणि रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी राजापूर तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापनाचा बैठकीद्वारे आढावा घेतलाय. तसेच 2 दिवसांपूर्वी अनुस्कुरा घाटामध्ये रस्त्यावरती दरड कोसळलेल्या ठिकाणास भेट देऊन पाहणी देखील केली व संबंधित यंत्रणांना योग्य त्या सूचना दिल्यात. तसेच अनेक धोकादायक ठिकाणांचीही प्रत्यक्ष भेट देऊन त्यांनी पाहणी केली आहे. लांजा शहरातील उड्डाण पुलाचं काम सध्या सुरू आहे. या कामांमुळे शहरातील दोन्ही बाजूच्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. तसेच पावसाचे पाणी जाण्यासाठी गटार व्यवस्था नसल्याने नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. वारंवार सूचना देऊन देखील उपाययोजना केल्या जात नसल्याने आता ग्रामस्थ मात्र संतप्त झालेले आहेत. आमदार साळवी यांनी शहरात पाहणी करून ठेकेदाराला सक्त सूचना दिलेली आहे. 2 ते 3 दिवसात काम पूर्ण करा असा सज्जड दमच देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख नागेश कुरूप, लांजा तालुका व्यापारी संघटना अध्यक्ष प्रसन्न शेट्टे, नगरसेवक स्वरूप गुरव, खरेदी विक्री संचालक राहुल शिंदे, उपशहर प्रमुख बाबू गुरव, वैभव जोईल, पप्पू मुळे, राजू हळदणकर, माजी सरपंच राजेश राणे, हायवे डिपार्टमेंटचे अधिकारी कुलकर्णी व अन्य अधिकारी, त्याचबरोबर महामार्गाचे ठेकेदार प्रतिनिधी तसेच शिवसेना शहर पदाधिकारी व व्यापारी संघटना पदाधिकारी यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पण हे 2-3 दिवसात झालं पाहिजे. अजून लांजाची जनता त्यांची नीत नसेल ना,
त्यांना कामाला लावा.
पण हे 2-3 दिवसात झालं पाहिजे. अजून लांजाची जनता शांत आहे, संपूर्ण सहकार्य करतंय, तर भविष्यात सहकार्य करणार.
शांत.
आणि हे बोलल्याप्रमाणे पुलाचं काम चालू होऊ जाणार ना, तो विषय पुढे होत नाही.
आणि सर्व मंडळी सहकार्य करणारी सर्व मंडळी आहेत बघा. कोणी तसं कुठे कोणी आतापर्यंत.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या 61 कर्मचाऱ्यांना तडकाफडकी काढण्याचा निर्णय हा MD Mohite यांनी घेतलेला आहे. अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या परस्पर महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी हा निर्णय अचानक घेतला आहे. त्यामुळे आता कर्मचारी नसल्याने महामंडळाचं कामकाज ठप्प होणार असल्याची चर्चा रंगली. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या संदर्भातील हा निर्णय जाणीवपूर्वक घेतला असल्याचं नरेंद्र पाटील यांचं म्हणणं आहे. तसेच MD Mohite यांनी कोणाच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतला असा प्रश्न करत राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळासाठी एका चांगल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणी करणार असल्याचं नरेंद्र पाटील यांनी सांगितलेलं आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामध्ये 61 कर्मचारी अचानकपणे शुक्रवारी MD Mohite साहेबांनी अचानकपणे काढून टाकण्याचा एकतर्फी निर्णय घेतला. खरं म्हणजे हे महामंडळ, या महामंडळामध्ये प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये 90,000 महामंडळाचे लाभार्थी आहेत आणि ह्या लाभार्थीचे व्याज परतावना देणे, त्याच्यानंतर होल्डचे केसेस आहेत, बँका कर्ज देत नाही, या सगळ्या गोष्टी हाताळण्यासाठी कर्मचाऱ्यांची आवश्यकता असते आणि अशा प्रकारे जाणीवपूर्वक MDनी हे कर्मचारी कमी केलेले आहेत. एका बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठा समाजाच्या पाठीशी उभे आहेत असं दर्शवतात, मग MD कुणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हे कर्मचारी कमी केलेले आहेत? नक्कीच या विषयावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांची मी भेट घेणारच आहे आणि आम्ही या विषयावरती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून MDनी घेतलेला एकतर्फी निर्णय हा बेकायदेशीर आहे. ताबडतोब MDंची उचलबांगडी व्हावी, त्यांच्याकडे दुसरी काहीतरी जबाबदारी द्यावी आणि एक चांगला अधिकारी त्या ठिकाणी जो महामंडळाला या सगळ्या गोष्टीमधून चांगलं स्वरूप देऊ शकेल याची नेमणूक करावी, ही मागणी मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून करणार आहे.
लांजा तालुक्यातील वेरवली बेर्डेवाडी येथे धबधब्यात कळसवली राजापूर येथील एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्घटनेतील मृत तरुणाचं नाव प्रथमेश दत्ताराम तळेकर वय 25 असं आहे. तो राजापूर तालुक्यातील कळसवली येथील रहिवासी आहे. बेर्डेवाडी धबधब्यात बुडून मृत्यू ही पहिलीच घटना असून तरुणाच्या मृत्यूमुळे हळहळ देखील व्यक्त केली जाते. एकीकडे जिल्हा प्रशासनाने धरण क्षेत्र व पर्यटन ठिकाणावरती जाण्यासाठी कडक निर्बंध लावले असताना हा धबधब्यावरती बंदी आदेशाची पायमल्ली केली जाते. प्राथमिक माहितीनुसार प्रथमेश दत्ताराम तळेकर वय 25 कळसवली राजापूर येथील 7 ते 8 तरुण मुंबईहून गावी आले होते. आज ही तरुण मंडळी वेरवली बेर्डेवाडी धरणाच्या धबधब्याजवळ आंघोळ करत होते. धबधब्यात आंघोळ करताना प्रथमेश हा पाय घसरून धबधब्याखालील जलाशयात बुडालाय. उशिरापर्यंत तो पाण्यातून वर न आल्याने इतर तरुणांची धावपळ झाली. सुमारे 2 तासांनी त्याचा मृतदेह पाण्यावरती तरंगताना आढळलाय. या दुर्घटनेनंतर वेरवली बुद्रुक येथील पोलीस पाटील प्रभाकर कुळे यांनी या घटनेची खबर पोलिसांना दिली. यानंतर लांजा पोलीस निरीक्षक गुटुगडे पथकासह घटनास्थळी दाखल झाले.
मृतदेह धबधब्याच्या डोहातून बाहेर काढून लांजा ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला. प्रतिवर्षी वेरवली बेर्डेवाडी धरणाचं पाणी टंचाई गावच्या मागणीने सोडण्यात येते. हे पाणी वेरवली बुद्रुक, वेरवली खुर्द ते पडवणपर्यंत वाहून जाते. उंच सांडव्यातून पडणारं हे पाणी हे भर उन्हाळ्यात धबधब्याचा आनंद देणारं ठरत असतो. त्यामुळे या ठिकाणी अनेक मंडळी येत असतात. उंचावरून पडणाऱ्या पाण्यामुळे 9 ते 10 फुटाचा खोल खड्डा या ठिकाणी पडलेला आहे. यामुळे वेरवली येथील हा धबधबा अतिशय आता धोकादायक बनला आहे. भाजपचे युवा नेते तथा प्रदेश युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विशाल परब यांनी मुस्लिम बांधवांना बकरी ईदेच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांच्या या सणानिमित्त आपण शुभेच्छा देत असून त्यांच्या या सुखात आपण सहभागी असल्याची प्रतिक्रिया विशाल परब यांनी दिली आहे.
बकरी ईद निमित्त संपूर्ण देशभरामध्ये मुसलमान समाजाचा पूर्ण मोठा सण आहे आणि या सणानिमित्त मुस्लिम बांधवांना मी मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देतोय. आणि अशा प्रकारचा आम्ही जसे मराठा समाज आहोत, आमचे अनेक सण असतात, परंतु मुस्लिम बांधवांचे एक 2 वर्षातनं सण असतात, त्यापैकी हा उद्याचा सण आहे. आणि या सणानिमित्त संपूर्ण मुस्लिम बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतोय. माणूस हा एकच असतो आणि या एकीची भावना, आमचा जसा गणेश चतुर्थी सण असतो, या गणेश चतुर्थीला मुस्लिम बांधवांकडनं पण प्रचंड मदत केली जाते, तशी आमच्या मराठी बांधवांकडनं सुद्धा मुस्लिम बांधवांना मदत केली जाते. त्यामुळे संपूर्ण मुस्लिम जनतेला मी धन्यवाद मानतो आणि शुभेच्छा देतो.
रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांचं लोकसभेच्या विजयानंतर पहिल्यांदाच महाड विधानसभा मतदारसंघात आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत महाड येथे आभार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावरती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले आदी उपस्थित होते. परंतु मी तुमच्यासाठी काय कमी केलं या शब्दात मुस्लिम बौद्ध समाजाला ठणकावून भरत गोगावले यांनी काय सुनावलं आहे ते तुम्हीच पहा.
विनंती आहे आणि मुस्लिम बांधवांना सांगतो, जर तुमच्या मनामध्ये हेच जर कायम जर राहणार असेल तर मग आम्हाला पण तो विचार करावा लागेल. हे पण तुम्हाला सांगून टाकतो. जर आम्ही कुठं कमी पडत असतो, आम्ही सांगितलं होतं ना, मोदी साहेब केंद्रात राहतील, इथं तटकरे साहेब आणि भरत शेठ आहेत. <clears throat> या कोण तुमच्या मुलीची कधी छेड काढली आमच्या मराठी पोरग्यांनी? सांगावं एखादं उदाहरण. कुठं आपली हिंदू मुस्लिम दंगल झाल्या या 15-20 वर्षामध्ये? सांगावं एखादं आम्हाला उदाहरण. मग तुम्हाला भीती कसली होती? तुमच्या सगळ्या कब्रस्तानला संरक्षण भिंत पाहिजेत, आमच्या गावातनं जाणारा अंतर्गत रस्ते पाहिजेत, मेन रस्ते पाहिजेत. <clears throat> जे जे तुम्ही सांगताय ते ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला. कुठची बौद्धवाडी वगळले की तिथं बौद्ध विहार नाही आम्ही घेतलं म्हणून सांगावं एखाद्याने. मग नेमकं काय, संविधान घालवणार नाही म्हणून आपल्या सगळ्या नेत्यांनी अगदी घसा कोरडा होईपर्यंत सांगितलं, आम्ही संविधानाला हात लावणार नाही, संविधान बदलणार नाही आहे, परंतु जे काय आपल्या डोक्यामध्ये बसलंय ते आता काढणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. आणि मुस्लिम बांधवांना आमची पुन्हा एकदा विनंती आहे, ठीक आहे, अख्ख्या देशामध्ये जे काय प्रकार झाला त्यामुळे तुम्ही पण अपवाद नव्हतात, पण आता आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा हाय त्या परिस्थितीत पूर्वी जे आपण एकत्र होतो, नांदत होतो सगळे, त्याप्रमाणे आपल्याला चालावं लागेल.
किल्ला रोहा येथील ओम नमः शिवाय मातोश्री मंगल कार्यालयात रोह्यातील महायुतीचे सर्व पदाधिकारी मतदारांची जाहीर आभार सभा आयोजित करण्यात आली होती. आगामी विधानसभा, सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद या सर्व निवडणुका महायुतीच्या माध्यमातून सर्वांना सोबत घेऊन ताकदीने एकत्रित लढू व यश निश्चित मिळेल असा ठाम विश्वास खासदार तटकरे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. रोह्यात 50 खाटांचा एक अत्याधुनिक पद्धतीचा सर्व सोयीसुविधांसह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल एक वर्षाच्या आत उभं राहील आणि दुसऱ्या अत्याधुनिक हॉस्पिटलबाबत चर्चा सुरू असून ते हॉस्पिटलही लवकरच सुरू होईल. तसेच रायगड रोह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचा खासदार म्हणून पुढची 5 वर्ष काम करणार. तसेच खासदार सुनील तटकरे जिल्ह्यात केंद्र शासनाच्या सर्व योजना प्रभावीपणे राबवण्यात येतील. खासदार सुनील तटकरे युतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनात कोणतीही शंका न ठेवता रात्रंदिवस झपाटून ज्या पद्धतीने मेहनत घेतली त्यामुळेच हे यश मिळाल्याचं यावेळेला खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलंय.
वेगळं असतं, त्याला आपल्या मतदारसंघात वेगळं झालं तर राज्यात महाविकास आघाडीला यश, 2019ला महायुतीला यश मिळालं. ते दोघे तेच मला सांगत होते, दोन्ही वेळेला राज्यात वेगळा निकाल आणि तिकडे वेगळा निकाल. ही सुनील तटकरे स्पेशालिटी असं ते दोघे मला सांगत होते. मी मानत नाही, ते माझी स्पेशालिटी नाही. इथे बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांची कर्तबगारी मेहनत ही त्या ठिकाणी आहे, युतीच्या कार्यकर्त्यांची मेहनत त्या ठिकाणी आहे आणि सुविधी आणि सुजाण मतदार.
आमदार भरत गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत महाड मतदारसंघामध्ये इतर पक्षातून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत असून रविवारी सायंकाळी शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरत गोगावले यांच्या निवासस्थानी पोलादपूर तालुक्यातील चांभारगणी बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील निवे गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. आमदार भरत गोगावले मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात करत असलेल्या विकास कामांवरती आकर्षित होऊन हा प्रवेश केला असल्याचं यावेळी प्रवेशकर्त्यांनी सांगितलंय. यावेळी विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, जनसंपर्क कार्यालय प्रमुख सुनील तळेकर, सुरेंद्र बांदल आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, हर
दादर पूर्व येथे मराठी ग्रंथसाहित्य सुरेंद्र गावस्कर सभागृहात कोकणदीप या साप्ताहिकाचं 22व्या वर्धापन दिनी कोकणची सुपुत्री, सिनेनाट्य नवनाथांची गाथा, स्वामी समर्थ अशा विविध सिरियलमध्ये भूमिका साकारणारी अभिनेत्री साक्षी नाईक हिला कोकण दीपतर्फे कोकण शिरोमणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळेला गणेश नवगरे यांनी त्यांच्याशी खास बातचीत केली.
खूप आनंद होतोय, कारण मी सुद्धा कोकणातलीच आहे आणि आज कोकण दीप या संस्थेचा 22 वर्ष झाली आणि त्यांचं अखंड कार्य चालू आहे आणि त्यांच्याकडून बरेच अनेक अनेक लोकांना पुरस्कार देण्यात आले आणि त्यांच्या हस्ते आज मला हा सन्मान मिळतोय. माझी अजून कारकीर्द तेवढी काही पूर्ण झालेली नाही, अजूनही मी प्रयत्नात आहे, पण मला खूप आनंद होतोय आणि खूप छान झाला कार्यक्रम. एकंदरीत सर्व जी काही त्यांची ठेवण होती कार्यक्रमाची खूप छान होती आणि मला खूप आनंद झाला.
तुम्ही इत्यादी अनेक सिरियलमध्ये किंवा नाट्यक्षेत्रामध्ये काम करत होतात, याबद्दल तुमचा अनुभव काय?
अनुभव म्हणाल तर अजूनही मी अनुभव घेतेच आहे, कारण प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी असतं, वेगवेगळी भूमिका असते, वेगवेगळे दिग्दर्शक असतात, वेगवेगळे सेट असतात, वेगवेगळी स्टोरी असते, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला वेगळा अनुभव येतो. पण खूप छान वाटतं, असं वाटतं की सतत करत राहिलं पाहिजे काहीतरी वेगळं आणि मी नक्कीच काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन.
एखाद्या सिरियलचं नाव आणि एखाद्या भूमिकेचं नाव सांगाल ना?
महत्वाची भूमिका म्हणजे मला स्वामी समर्थ सिरियलमध्ये माझी 3 स्टोरीज झाल्या, म्हणजे आता ही जी मी स्टोरी केली ती तिसरी होती आणि खूप छान अनुभव होता. कारण माझं जे पहिलं पात्र होतं त्याच्यामध्ये देखील स्वामी माझ्या घरी येतात, ते मला भरत आणि खूप सेवा करायला मिळाली स्वामींची आणि आता श्रीपादांची सेवा करता आली मला. त्यामुळे एक तो वेगळाच आध्यात्मिक एक अनुभव म्हणतो ना, तसा मला थोडाफार भाग होता आला त्या कथानकाचं, त्याच्यात मला खूप आनंद झाला.
त्या सिरियलमधलं एखादं डायलॉग ऐकवा जरा.
डायलॉग <laughs> काय, अच्छा, मी मूळची कुडाळ, सॉरी परत घेते. मी सुद्धा कोकणातलीच आहे. माझं माहेर जे आहे ते देवगड वणचा मुठाण आणि माझं जे सासर आहे ते कुडाळ चेंदवण या गावामधलं. त्याच्यामुळे या सगळ्याचा अनुभव खूप छान वाटतोय मला.
तुमका या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.